माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहरामध्ये गेल्या महिन्यापासून बुरखा पांघरून सराफ दुकानात ग्राहक बनून दागिने चोरणाऱ्या टोळींचा सुळसुळाट वाढला आहे. तिन्ही दुकानांमध्ये अशा प्रकारे दागिने गायब झाल्याबद्दल solapur शहर पोलिसांमध्ये गुन्हे नोंदवले गेले आहेत. या घटना सिद्धेश्वर पेठ, अशोक चौक, भारतरत्न इंदिरानगर या ठिकाणी सायंकाळच्या सुमारास घडल्या आहेत. पहिली घटना अशोक चौकातील राजेश ज्वेलर्स शुक्रवार दिनांक चोवीस सायंकाळी साडेचार ते साडेपाच या वेळेत घडली. येथील दुकानाचे मालक राजेश अंबादास पेंडम, वय वर्ष तीस, राहणार साईबाबा चौक, न्यू पाच्छापेठ, solapur यांनी जेलरोड पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. यात म्हटले आहे की फिर्यादीच्या दुकानात चार अज्ञात बुरखाधारी महिला ग्राहक म्हणून आल्या. फिर्यादीच्या वडिलांचे लक्ष विचलित करून त्यांनी हात चालाकीने दुकानातील सोन्याची पत्ती, बदाम, सोन्याची काडी असा एकोणसाठ हजार दोनशे रुपयांचा ऐवज चोरून धूम ठोकल्याची फिर्यादीत म्हटले आहे. दुसरी घटना पंधरा मे रोजी सायंकाळी सहा ते साडेसहा वाजण्याच्या सुमारास सिद्धेश्वर पेठेतील अरमान ज्वेलरी येथे घडली. अशाच पद्धतीने बहात्तर हजार रुपये किमतीच्या सोन्याच्या पिन, फुलाच्या आकाराची मोरणी या बुरखाधारी महिलांनी चोरून नेल्या. या प्रकरणी ज्वेलरीचे मालक आसिफ बशीर शेख, वय वर्ष अडतीस, राहणार मोरारजी पेठ, solapur यांनी फौजदार चौडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. तिसरी आणखी एक घटना म्हणजे पाच एप्रिल रोजी भारतरत्न इंदिरानगर सत्तर फूट रोड येथील शिवकुमार ज्वेलर्समधून चौघा बुरखाधारी महिलांनी मालक खुर्शीद आलम अब्दुल शेख, वय वर्ष सदतीस व कामगारांचे लक्ष विचलित करून सहा हजार चारशे रुपयांचे आठ तोळे वजनाचे चांदीचे पैंजण चोरून तसेच ते पळवून नेल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवला गेला असून या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.